म्हणजे माझ्या घरच्यांना किंमतच द्यायची तुम्ही.
किंमत?
हा मग.
आणि तू माझे घरचे सगळे बाहेर काढले घराच्या.
तायडे.
अरे दादा, कधी आलास?
हे काय आता चालू आहे.
अरे कसं आहेस?
एकदम मस्त, तू कशीस?
मी पण भारी.
भारी.
घरचे कसे आहेत?
एकदम भारी आहेत घरचे पण.
मम्मी पप्पा?
एकदम मस्त, त्यांचं तब्येत वगैरे मस्त आहे त्यांची पण.
तू पुण्याला गेलतास की?
हा, मग पुण्याहूनच इकडे आलोय ना.
डायरेक्ट इकडे आलास काय?
हा, म्हणलं पहिलं तायडीला भेटावा, नंतर घरी जा. चल.
कशाला आले बाबा इकडं? नसतं टाकू बघ.
दाजी कसे आहेत?
बोला काय म्हणता?
बरे आहेत का?
हा बरं आहे ना, बरं आहे.
काय म्हणते तब्येत?
ठणठणी दे खाऊन पिऊन चांगला आणि काय.
हा.
बस दादा, मी तुला चहा घेऊन येते.
तायडे, छान नको.
का रे?
नको, मी आताच घेतलाय.
बरं झालं, साखर वाचली.
बर.
आणि मला जायचंय लवकर
का रे? राह की.
गावाकडं. गावाकडं काम आहे अर्जंट जरा.
नाही, एक दोन दिवस राहा ना आता.
नाही नाही नाही, जाणार आहे मी, लवकर जायचंय मला.
आहे की नाही हो तुमच्यासोबत?
आणि ऐक ना तायडे, आपल्या गावातल्या सरपंचाकडे काम आहे थोडं.
जायचंय त्यांना, तू कशाला थांबी ग?
हा.
गप ना.
हा, पण तुम्ही पण म्हणा की बरं, एक दोन दिवस राहा म्हणून.
काय म्हणू?
नाही नाही तायडे, मी जातो. एक 5 मिनिटं बसणार आहे, जाणार आहे.
हो म्हणा की बरं तुम्ही, असं काय म्हणा की.
काय म्हणू?
अहो, एक दोन दिवस राहा म्हणा की, ऐकन ते.
अरे काही काम असेल माणसाला, माणसाला काही काम असतं, ते कशाला राहणार आहे? जायचं जाऊन दे, तुला काय करायचंय? हम्म?
तुम्हाला बोलायला काही घेत नाही.
काही नाही, काम असते माणसामध्ये.
हा, सरपंच कुठे आहेत? बरोबर थांबा, गावात थांबा. हा, मी लगेच निघतोय. हो. तायडे, जाऊ का? सरपंच जातील पुन्हा.
काय तू काय येडच करे?
नको नको, ते लय अर्जंट काम आहे माझ्याला.
काय नाही अर्जंट अर्जंट, जेवण करून जा, मी पुरण टाकते आता थोडं.
ऐक ना, मी नंतर येतो ना भेटेल तुला. आणि मी 2-3 दिवस गावाकडेच आहे आता.
नाही नाही, तरी पण जेवण.
ऐक, मी पटकन जाऊन येतो.
ए बस आहे उगा.
नको नको, अरे मला सह्या घ्यायच्या आता आणि जायचं.
अहो बोला तुम्ही काहीतरी.
जाऊ का?
जायचंय त्यांना, त्यांना काम असेल काही, तुझ्यासारखे थोडीच बिनकाम आहेत ती. होय.
बरं, जाऊन जाई, जाऊ का मग?
हा.
काय झालं काय माहिती.
तायडे, जाऊ का? ये मग, आलीस तर गावाकडं.
अरे वा की.
नको नको, जातो जरा अर्जंट काय मला.
कशाला थांबित होती त्यांना?
कशाला थांबित होते म्हणजे तुम्हाला थांबायला काय झालं?
अरे काम असते माणसाला, तुझ्यासारखी बिनकामाची थोडीच आहेत ते.
मी का बिनकामाची का?
कोण
मी?
नाही आहे तुला काम, पण तुला काय लय नेटाचं काम आहे तेव्हा? हं?
आणि तुम्ही त्याला नीट पण नाही बोला, का नाही बोला?
काय नीट बोलायचं होतं त्याला?
हा मग तो आल्याला दाजी
आता बोललो की काय शिव्या दिल्या काय? मी शिव्या दिल्या काय बोललो होय?
मी कुठं म्हणते तुम्ही शिवाय.
मग
मग ते किती ह्याने आलता बरं?
आता आलता, मी कुठं काय म्हणलो, काहीच म्हणलो नाही त्याला.
हम्म? किंमत द्यायला पाहिजे तुझ्याला जास्त.
हा मग.
कमन
म्हणजे माझ्या घरच्यांना किंमतच द्यायची तुम्ही.
किंमत.
हा मग.
आणि तू माझे घरचे सगळे बाहेर काढले, घराच्या आई बापू बाहेर काढले, तर हे रानात राहते, तर भाऊ बी बाहेर काढलाय, तो बी शहरात तिकडं काहीतरी कामधंदा हे करतोय, तिकडे जगवतोय आपला बिचारा बिना लग्नाचा. आणि मी ह्यांना सगळ्यांना किंमत द्यायची का? हम्म?
हा मग तुम्ही जर किंमत दिली तर ते तुम्हाला किंमत देईल ना.
हम्म? कोण?
माझा भाऊ.
मला काय किमतीची गरज आहे इकडे? मला माझ्या माणसाला किंमत देणे हे गरजेचे आहे. ह्यांच्या किमतीची मी काय अपेक्षा करून बसलोय काय? हम्म? मला काय करायचं ह्यांच्या किमतीचं? आणि तुला वाटते नाही मी किंमत द्यावा, मग तू माझ्या माणसांना किंमत द्यायला पाहिजे ना.
मग काय देत नव्हते काय तुमच्या माणसाला किंमत?
हम्म? हा? काय किंमत देते तू?
हा काय किंमत देते? तुमच्या माणसं तसले आडमुठे आहेत, मी काय करू त्याला?
किंमत आणि प्रेम माणसानं एकानं दुसऱ्याला दिलं ना तर दुसरा पहिल्याला देतो. हम्म. तू जर आपल्या घरच्यांना सगळ्या माणसांना किंमत देते, सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित, मी काय नाही तुमच्या पुढे पुढे करणार?
मी काय नाही केलं मग.
हा? काय काय नाही केलं तू?
काय नाही केलं म्हणजे?
सगळं करते म्हणते मी नाही काय केलं. हम्म?
ते लय चुकीचं केलंय.
चुकीचं नाही, हे असंच असतं.
काय नसतं.
किंमत दिली तरच किंमत मिळत असते. तू जर आमच्या नातेवाईकाला, आमच्या इकडल्या माणसांना जर किंमत नाही दिली तर तिकडल्या माणसांना मी पण नाही किंमत देणार. आता तू समजा इथं लग्न करून आली, तर पण सगळी प्रॉपर्टी दिली ह्यांनी, सगळ्या गोष्टी दिल्या. आता मी पण शेवटी लग्न तुझ्यासोबत झाले म्हणजे मी पण तुला दिल्यासारखंच आहे ना. सगळं वावर दिले, सगळ्या गोष्टी जिथं तिथे ह्यांनी काही दिलं नाही तरी यांनी ह्यांना किंमत द्यायची.
काय दिलं नाही म्हणजे?
ह्यांनी सगळं दिले तरी मग काय द्यायला काय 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 म्हणजे
काय दिलं नाही म्हणजे?
काय आता तू दिली, बस तूच दिली ना, दुसरं काय दिली?
हा मग. मग मी केलं तेव्हाच खातात ना.
तू दिली मग मी नाही, माझ्या आई वडिलांनी मला नाही काय दिलं.
पण मी तुमच्या इथे येऊन राहते ना, तुम्ही येतात का माझ्या इथे राहायला?
अरे तुझ्या इथं राहायला, पण मी काय म्हणतो की बाबा जर आमच्या घरच्यांना म्हणजे घरच्यांना म्हणजे आपल्या घरच्यांना, माझ्या आई वडिलांना, बाकीच्या भावाला, ह्यांना त्यांना सगळ्यांना तू जर व्यवस्थित सगळ्यांसोबत राहिली तर काय अडचण आहे?
कुठं नव्हते राहत मी.
हा? मी काय म्हणतोय काय तिकडून तू हिस्सा मागून आण तुझ्या आई बाबाकडून.
ते लय दीडशे आहेत ते.
हा
त्यांच्या त्यांच्या हानी गेले ते, मी काय केलं?
कशाने गेले तर? आणि तुझे एक 5 मिनिटं त्यांच्यासोबत जमा ना, त्यांच्यासोबत सारखं भांडणच करते, उरतुटी होती ती त्यांच्यासोबत सारखं, मग कसं जमायचं?
कशाने गेले तुम्ही?
हा
तुमच्यासोबत होते ना भांडण.
माझ्यासोबत काय, माझ्यासोबत दररोजच भांडते तू, मला तर आता सवयच लागून गेली त्याची, माझ्यासाठी काय नवीन नाही. पण एक गोष्ट, इथून पुढे जर तू त्यांना सगळ्यांना किंमत दिली, सगळ्यांसोबत प्रेमाने बोलली, प्रेमाने वागली, तर तुझ्या तिकडल्या लोकांना मी किंमत देणार, नाही तर मी किंमत देणार नाही.